गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरः, गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. ॐ शांती शांती शांतिः. कथं ज्ञानमवाप्नोति, कथं मुक्तिर्भविष्यति, वैराग्यं च कथं प्राप्त, एतद्ब्रूहि मम प्रभो. वैराग्यं च कथं प्राप्तम्, एतद्ब्रूहि मम प्रभो. ज्ञानप्राप्ती व मुक्तीच्या उद्देशाने राजा जनकाने अष्टावक्र मुनींना जिज्ञासापूर्वक विचारले, हे प्रभो, ज्ञान कसे प्राप्त होते, मुक्ती कशाने मिळते आणि वैराग्य कशाने प्राप्त होते ते मला सांगा. मुक्तिमिच्छसि चेन्तात विषयान विषवत्यज, श्रमार्जवद्दयातोषं सत्यं पीयूषवदभज. अष्टावक्रांनी उत्तर दिले, हे प्रिय जनक राजा, जर तुला मुक्ती हवी असेल तर सर्व विषय हे विष समजून त्यांचा त्याग कर आणि क्षमा, आर्जव, सरलता, दया, संतोष आणि सत्य यांना अमृत समजून त्यांचा अंगीकार कर. न पृथ्वी न जलं नाग्निर्वायुर्द्यो न वा भवान्, एषां साक्षिणमात्मानं चिद्रूपं विधिमुक्तये. तू पृथ्वी नाहीस, जल नाहीस, अग्नी नाहीस, वायू नाहीस आणि आकाशसुद्धा नाहीस. या सर्वांचा तू साक्षी आहेस आणि चैतन्य रूपाने साक्षी आहेस हे जाण. यदि देहं पृथक्कृत्य चित्ती विश्राम्य तिष्ठसि, अधुनैव सुखी शान्तः बंधमुक्तो भविष्यसि. आपल्या देहाला वेगळे करून चैतन्याचा विश्रामरूपी अनुभव घेशील तर तू आताच शांत, बंधमुक्त व सुखी होशील. धर्माधर्म सुखं दुःखं मानसानी न ते विभो, न कर्तासी न भोक्तासी मुक्त एवासी सर्वदा. अर्थात हे विभो, धर्म आणि अधर्म, सुख आणि दुःख हे मनाचे विषय आहेत, तुझे नाहीत. तू न कर्ता आहेस न भोक्ता, तू तर सदैव मुक्तच आहेस. एको दृष्टासि सर्वस्य मुक्तप्रायोऽसि सर्वदा अयमेव हि ते बंधो दृष्टारं पश्यसीतरम्. तू सर्वांचा द्रष्टा आहेस आणि सदैव मुक्त आहेस. स्वतःऐवजी दुसऱ्याला द्रष्टा मानतोस, हेच तुझे बंधन आहे. अहं कर्तेत्यहं मान महाकृष्णा हि दंशितः नाहं कर्तेति विश्वासा अमृतं पीत्वा सुखी भव. मी कर्ता आहे या अहंकाररूपी विशाल काळ्या सापाचा तुला दंश झाला आहे. मी कर्ता नाही. विश्वासरूपी या अमृताचे प्राशन करून तू सुखी हो. एको विशुद्ध बोधव्यो अहमिति निश्चयवह्निना प्रज्वाल्या ज्ञानगहनं वीतशोकः सुखी भव. मी एक विशुद्ध बोध आहे. या श्रद्धायुक्त अग्नीने स्वतःचे घोर अज्ञान जाळून तू शोकरहित व सुखी हो. यत्र विश्वमिदं भाति कल्पितं रज्जुसर्पवत् आनंद परमानंदः सबोधस्त्वं सुखं चर. दोरीमध्ये साप दिसावा त्याप्रमाणे हे सर्व विश्व मनोकल्पनेतून जन्माला आले आहे. परम आनंदाची प्राप्ती करून सुखाने राहण्यासाठी बोधाची आवश्यकता आहे. ते प्राप्त करून सुखाने राहा. मुक्ताभिमानी मुक्तो हि बद्धो बद्धाभिमान्यपि किं वदन्तिह सत्येयं या मतिः सा गतिर्भवेत्. ज्याला मुक्तीची ओढ आहे तो मुक्त होतो व ज्याला बंधनात राहण्यात मोठेपणा वाटतो तो बंधनात बांधलेला राहतो. ही लोकसमजूत खरीच आहे की जशी मती असेल तशी गती मिळते. आत्मा साक्षी विभू पूर्ण एको मुक्तश्चिदक्रियः असंगो निस्पृह शांतो भ्रमात् संसारवानिव.
आत्मा साक्षी आहे, व्यापक आहे, पूर्ण आहे, एक आहे, मुक्त आहे, चैतन्य स्वरूप आहे, क्रियारहित आहे, असंग आहे, निस्पृह आहे, शांत आहे. भ्रमामुळे तो बंधनग्रस्त असल्याप्रमाणे अर्थात संसारिक असल्याप्रमाणे भासतो. कूटस्थं बोधमद्वैत आत्मानं परिभावयः आभासोऽहं भ्रमं मुक्त्वा भावं बाह्यमथान्तरम्. मी आभासात्मक अर्थात अहंकारी जीव आहे असा भ्रम आणि आत बाहेर असा भाव सोडून तू कूटस्थ अर्थात अचल, स्थिर, बोधरूप आणि अद्वैत आत्म्याचा विचार कर. देहाभिमानपाशेन चिरं बद्धोऽसि पुत्रक बोधोऽहं ज्ञानखङ्गेन तन्निष्कृत्य सुखी भव. हे पुत्रा, तू दीर्घकाळापासून देहाभिमानाच्या बंधनात अडकलेला आहेस. मी बोध आहे या ज्ञानाच्या तलवारीने हे बंधन कापून तू सुखी हो. निःसंगो निष्क्रियोऽसि त्वं स्वप्रकाशो निरञ्जनः अयमेव हि ते बन्धः समाधिमनुतिष्ठिसि. तू असंग आहेस, क्रियारहित आहेस, स्वयंप्रकाशी आहेस आणि दोषविरहित आहेस. तू या ईश्वराच्या प्राप्तीसाठी समाधीचे अनुष्ठान करतोस, हेच तुझे बंधन आहे. त्वया व्याप्तमिदं विश्वं त्वयि प्रोतं यथार्थतः शुद्धबुद्धस्वरूपस्त्वं मागमः क्षुद्रचित्तमां. हे जग तुझ्यात व्याप्त आहे, तुझ्यामध्येच गुंफलेले आहे. वास्तवतः तू चैतन्य स्वरूप आहेस, म्हणून तू स्वतःला हीन मानून क्षुद्रचित्त होऊ नकोस. निरपेक्षो निर्विकारो निर्भरः शीतलाशयः अगाधबुद्धिरक्षुब्धो भव चिन्मात्रवासनः. तू अपेक्षारहित आहेस, निर्विकार आहेस, आत्मनिर्भर आहेस, शांती व मुक्तीचे स्थान आहेस, अगाध बुद्धिरूप आहेस, क्षोभशून्य आहेस, म्हणून फक्त चैतन्यावरच निष्ठा असू दे. साकारमनृतं विद्धि निराकारं तु निश्चलम् एतत्तत्त्वोपदेशेन पुनर्भवसंभवः.
साकार दिसते ते निराकार आहे हे ओळख. जे निराकार आहे ते स्थिर आहे हे जाणून घे. या तत्व उपदेशाचा स्वीकार केल्याने पुनःनिर्मिती वा उत्पत्ती होत नाही. यथैवादर्शमध्यस्ते रूपेन्तः परितस्तु सः तथैवास्मिच्छरीरेन्तः परितः परमेश्वरः. ज्याप्रमाणे आरसा त्याच्यातील प्रतिबिंबाचे रूपात आहे व त्या रूपाच्या बाहेर सुद्धा आहे, त्याचप्रमाणे तो परमात्मा या शरीराच्या आत आणि बाहेर सुद्धा अस्तित्वात आहे. एकं सर्वगतं व्योम बहिरंतर्यथा घटे नित्यं निरंतरं ब्रह्म सर्वभूतगणो तथा. ज्याप्रमाणे सर्वव्यापी एकच आकाश घड्याचे आत व घड्याचे बाहेर व्याप्त आहे, त्याचप्रमाणे नित्य व निरंतर असणारे ब्रह्म सर्व भूतात व्याप्त आहे. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरः गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. ॐ शांती शांती शांतिः.